कोल्हापूर जिल्ह्यातील 13 नगरपालिकांच्या निवडणुकांच्या पारदर्शक आणि निर्भय वातावरणाची खात्री करण्यासाठी प्रशासनाकडून मोठी हालचाल सुरू झाली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आज प्रत्यक्ष पाहणी करत मतदान केंद्रापासून स्ट्रॉंग रूमपर्यंत सर्व यंत्रणेची तयारी तपासली आहे. तसंच आवश्यक सुविधा, कायदा सुव्यवस्था आणि वाहन तपासणीत वाढ करण्याचे स्पष्ट निर्देश यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. कोल्हापूर जिल्ह्यातील 13 नगरपालिकांच्या निवडणुका पारदर्शक, मुक्त आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासनानं सर्व पातळ्यांवर सज्जता दाखवली आहे. हाच आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आज वडगाव, जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी दौरा केला. दौऱ्यादरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक मतदान केंद्रावर AMF यांची संपूर्ण पूर्तता होण्याचे निर्देश दिले. यामध्ये पिण्याचं पाणी, स्वच्छता, दिव्यांगांसाठी रॅम्प आणि व्हीलचेअर्स तसंच विशेष सुविधा यांचा समावेश आहे. यासोबतच स्थायी निरीक्षण पथकांना भेट देऊन वाहन तपासणी संख्या वाढवण्याचा आदेश देण्यात आला. यावेळी मतदान यंत्रांचा स्ट्रॉंग रूम, मतमोजणी केंद्र, साहित्य वाटप केंद्र आणि मतपेट्या संकलन केंद्रांची तयारी तपासण्यात आली. EVM आणि मतपेट्यांच्या वाहतुकीपासून सुरक्षेपर्यंत प्रत्येक बाब राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसारच पार पाडली जावी, असे निर्देश जिल्हाधिकारी येडगे यांनी दिले. जयसिंगपूर इथं जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत अधिकारी कर्मचाऱ्यांची विशेष बैठक घेण्यात आली. निवडणूक प्रक्रियेतील सर्व महत्त्वाच्या सूचना यात देण्यात आल्या. मतदाराचं नाव दोन ठिकाणी असल्यास त्याच्याकडून विशेष नमुन्यातील लेखी हमीपत्र घेतलं जात असून कोणत्या केंद्रावर मतदान करायचं याची स्पष्ट नोंद घेतली जाते. मतदानाच्या दिवशी सुद्धा मतदारानं हमीपत्र न दिल्यास केंद्रावरच ते घेऊन ओळख पडताळल्यानंतरच मतदानाची परवानगी दिली जाणार आहे. हा संपूर्ण उपक्रम पारदर्शकता आणि गैरवापर रोखण्यासाठी असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे.